दृष्टीहीन व्यक्तींना रोजगाराभिमुख प्रशिक्षण देऊन त्यांना रोजगार मिळवून देण्यासाठी काय उपाययोजना करता येतील, तसेच दृष्टीहीन व्यक्तीच्या वास्तव्य परिस्थितीची पाहणी करण्यासाठी जिल्हा परिषद ठाणे आणि उम्मीद फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मंगळवारी वांगणी येथे ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी लाभार्थ्यांच्या घरी जाऊन प्रत्यक्ष संवाद साधला, त्यांच्या अडचणी ऐकल्या. आम्हाला मार्गदर्शन व प्रशिक्षण नसल्यामुळे भीक मागण्याची वेळ येते. आम्हाला सन्मानाने काम करायचं आहे, कोणावरही अवलंबून राहायचं नाही, फक्त योग्य प्रशिक्षण व आधार हवा आहे, असे दृष्टीहीन व्यक्तीने नम्रपणे सांगितले. यावेळी उम्मीद फाउंडेशन आणि National Federation of the Visually Impaired Persons यांच्या संयुक्त विद्यमाने 40 दृष्टीहीन लाभार्थ्यांना ब्लँकेट व टॉवेलचे वाटप करण्यात आले. या सर्वेक्षणात उघड झालेल्या गरजांच्या अनुषंगाने उम्मीद फाउंडेशन व जिल्हा परिषद ठाणे यांच्या संयुक्त पुढाकारातून बदलापूर येथे अपंग व्यक्तींसाठी लवकरच पुनर्वसन केंद्र व उत्कृष्टता केंद्र सुरू करण्यात येणार असून या केंद्रातून व्यावसायिक प्रशिक्षण दिले जाणार असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी दिली. वांगणी येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचे बांधकाम येत्या ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत पूर्ण होऊन स्थलांतरित करण्यात येणार असल्याचेही मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी यावेळी सांगितले. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी बदलापूर येथील बचत गट भवनाचा पुनर्विकास करण्यासाठी पाहणी दौरा केला. आज आपण वांगणीला देखील भेट दिलेली अंध विद्यार्थ्यांना भेटीमध्ये आपल्याला नेमकं काय?
त्या भेटीमध्ये बरेच सारे अस्पेक्ट्स कव्हर करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. सर्वप्रथम आजची दिवसाची सुरुवात ही आपण वांगणीमध्ये काही अंध व्यक्ती ज्या होत्या त्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी, आपल्याला कल्पना असेल की वांगणीमध्ये अंध व्यक्तींचं खूप मोठी प्रमाणावरती अंध व्यक्ती राहत आहेत, ते एकत्रित राहतात आणि त्यांना आपल्याला चांगल्या प्रकारे फॅसिलिटीज कशा देता येतील आणि त्यांना उपजीविकेसाठी काय मदत करता येईल याच्यासाठी म्हणून हा पूर्ण आपण वांगणीची व्हिजिट केली होती. वांगणी ग्रामपंचायतीला देखील व्हिजिट करण्यात आली आणि त्याच्यानंतर वांगणी PHC ला देखील व्हिजिट करण्यात आली. आपले जे दिव्यांग बांधव आहेत त्यांना PHC मध्ये देखील सर्व सुविधा योग्य वेळेमध्ये आणि योग्य पद्धतीने मिळतील याच्यासाठी पण उपाययोजना सुचवण्यात आल्या. वांगणी PHC चे जे बांधकाम चालू आहे त्याची देखील पाहणी करण्यात आली आणि ऑक्टोबर ते जास्तीत जास्त नोव्हेंबर पर्यंत ते बांधकाम पूर्ण करून PHC च्या नवीन ठिकाणी शिफ्ट करण्याबाबत देखील सूचना देण्यात आल्या. त्यानंतर बेलवली येथे आता आपण आलेलो आहोत आणि बेलवलीमध्ये जी जागा आहे, बचत गटाचं जे भवन आहे आणि बाकी पूर्ण जी जागा आहे त्याचा पुनर्विकास करत असताना काय काय बाबी लक्षात घेतल्या पाहिजे याच्यासाठी म्हणून हा इथला पाहणी दौरा होता. याच्यानंतर आपण आता कल्याण पंचायत समितीला जाणार आहोत. तिथे निक्षय मित्रांचे पोषण किट जे आहे ते माझ्या मार्फत पण मी 5 रुग्ण दत्तक घेत आहे आणि त्यांच्या 6 महिन्याचं जे त्यांचं पोषण किटचं जे वितरण आहे ते माझ्या मार्फत मी करतोय आणि माझ्यासोबत माझे बाकीचे जे सहकारी आहेत ते देखील अशा प्रकारचे इनिशिएटिव्ह घेऊन टीबी मुक्त ठाणे करण्यासाठी त्यांना पोषण किटचं जे वितरण आहे हा त्याचा एक भाग आहे. ते सर्वजण मिळून असे सर्व जे आपले टीमचे पेशंट्स आहेत त्यांना पोषण किट देण्याबाबतचं पण आपलं नियोजन आहे. त्याच्यानंतर खडवली ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायतीची तपासणीचा आपण कार्यक्रम 15 दिवसांचा जो लावलेला आहे, 431 ग्रामपंचायतींचा संपूर्ण जिल्ह्यातला तपासणी कार्यक्रम हा सध्या सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून खडवली ग्रामपंचायतीची तपासणी मी स्वतः करणार आहे. अशा प्रकारे सर्वसमावेशक हा दौरा आपण आजचा प्लॅन केला होता. त्याच्यामध्ये अंबरनाथ आणि कल्याण या दोन तालुक्यांचा अंतर्भाव आणि बऱ्याचशा गावांचा अंतर्भाव होता. यामध्ये घरकुलाची देखील पाहणी करण्यात.
सर, अशाच प्रकारे समस्या शहापूर तालुक्यात देखील आहे. तो आदिवासी भाग आहे आणि तिथे अशा प्रकारचे अनेक अंध लोक आहेत, तर त्यांच्या त्या तालुक्यांसाठी कधी व्हिजिट होणार आहे?
शहापूरची माझी जी भेट होती ती अगदी 10 ते 15 दिवसापूर्वीच मी दापूरमाळ इथे शहापूरमध्येच भेट दिलेली होती. आसमोली केंद्राला देखील शहापूरमध्ये भेट दिलेली आहे आणि तिथल्याही समस्या समजावून घेतलेल्या आहेत. तिथलेही 100% ग्रामपंचायतीची तपासणी जो आहे तो कार्यक्रम तो सध्या सुरू आहे. आपले विस्तार अधिकारी, एबीडीओ, बीडीओ आणि HOD आणि स्वतः मी अशा प्रकारे पूर्ण तपासणी चं पथक आहे आणि ते तपासणी देखील पूर्ण शहापूर तालुक्याची देखील तपासणी आपण करतो.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.